सर्वांचे खूप खूप आभार. सर्वांना सप्रेम जय भीम. आदिनमन रामजी भीमाईला जी, आदिनमन रामजी भीमाईला, गौतम बुद्धाला, कबीर ज्योतिबाला, छत्रपती शिवाजी राजाला, छत्रपती शिवाजी राजाला, शाहूजी सयाजी राजाला, शाहूजी सयाजी राजाला, या भारत भूच्या चरणाला जी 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 जी, या भारत भूच्या चरणाला जी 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 जी. बहुजनांचे उद्धार करते, बहुजनांचे उद्धार करते, त्यांना जग स्मरते परम पूज्यते भीमराव रामजी आंबेडकर, भीमराव रामजी आंबेडकर. धन्य भीमराव जगी थोर, धन्य भीमराव जगी थोर. वंदितो त्यांना दोन्ही कर जी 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 जी, वंदितो त्यांना दोन्ही कर जी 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 जी. ज्या महापुरुषाला तुमचं आमचं जीवन घडवलं, तुम्हाला आम्हाला जगायला शिकवलं, या भारत देशाला विकासाची एक नवी दिशा दिली, अशा या महामानवाचा, युगपुरुषाचा जन्म झाला महाराज. तो दिवस होता एप्रिल चौदा महू गावाला, एप्रिल चौदा महू गावाला आनंद झाला, घरोघरी शुभ दिन आला, घरोघरी शुभ दिन आला. अठराशे एक्क्याण्णव साली, अहो अठराशे एक्क्याण्णव साली वीर जन्मला हा जी जी रजी, हा जी जी रजी. ज्या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला महाराज, तो काळ किती भयान होता म्हणाल. होता महाभयंकर काळ, शिवशिवी आणि विटाळ, शिवशिवी आणि विटाळ, भीमानुभवी मोठा छळ, भीमानुभवी मोठा छळ, जातीभेदाचे तोडण्या जाळ, जातीभेदाचे तोडण्या जाळ, मानवतेची घालणार माळ. भीमान केला निर्धार, केला निर्धार जी जी जी, केला निर्धार जी जी जी. ज्ञान वेचुनी कष्ट वाहुने, ज्ञान वेचुनी कष्ट वाहुने, उपाशी राहुने, माझ्या भीमरायाने, माझ्या भीमरायाने. दीन जनांचे भविष्य घडवणे, अव दीन जनांचे भविष्य घडवणे, दुःख दिले सारुनी, हा जी जी रजी, हा जी जी रजी. आणि याच काळात दादांनो मूकनायक करीतो वार, मुकनायक करीतो वार घालितो घाव, लेखनीस धार झाली तलवार, न्याय दलितांना देणार, न्याय दलितांना देणार, दुःख दलितांचे मांडणार, दुःख दलितांचे मांडणार, दुःख दलितांचे मांडणार, मी संघटित दलितांना करणार जी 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 जी, संघटित दलितांना करणार जी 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 जी. हा जातीभेद नष्ट व्हावा म्हणून माझ्या बाबासाहेबांनी केलेला संघर्ष महाराज. एकोणीसशे सत्तावीस साली क्रांती घडविली अमर बघा झाली. एकोणीसशे सत्तावीस साली क्रांती घडविली अमर बघा झाली. राहूने आपल्या मतावर ठाम, राहूने आपल्या मतावर ठाम, महाडचा केला तो संग्राम, महाडचा केला तो संग्राम, जातीवाद्यांना फोडला घाम जी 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 जी, जातीवाद्यांना फोडला घाम जी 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 जी. बाबासाहेब आंबेडकरांनी बाबासाहेब आंबेडकरांनी शिकून ध्येय गाठून माणुसकीचा धर्म शिकवणी, हाती घेऊन त्यांनी लेखणी, हाती घेऊन त्यांनी लेखणी, हक दलितांना देऊनी, हक दलितांना देऊनी, घटना भारताची लिहुनी, घटना भारताची लिहुनी, हिंदू कोड दिला आणुनी, हिंदू कोड दिला आणुनी, सन्मान नारी शक्तीचा केला हो त्यांनी जी जी जी, केला हो त्यांनी जी जी जी. बाबासाहेबांच्या अखंड संघर्ष यात्रेत त्यांच्या पाठीशी उभी होती एक महाशक्ती. बाबासाहेबांची झाली सावली, बाबासाहेबांची झाली सावली, रमाई माऊली, वाट्याला दुःख बहु आली, वाट्याला दुःख बहु आली, नाही कधी खचली रमाई, नाही कधी खचली रमाई, दीन दलितांची झाली आई हजी जी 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 जी, दीन दलितांची झाली आई हजी जी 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 जी. बाबासाहेबांचा विश्वास होता तो स्वतःच्या बुद्धीवर आणि मनगटावर महाराज. आणि म्हणूनच दलितांचा करण्या उद्धार, दलितांचा करण्या उद्धार, झुंजला वीर भीमा महाशूर, दलित केले साक्षर, दलित केले साक्षर, शिक्षणाचा केला प्रसार, शिक्षणाचा केला प्रसार, जगी जय भीम होतो गजर जी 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 जी, जगी जय भीम होतो गजर जी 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 जी. वाचन चिंतन आणि मनन, वाचन, चिंतन आणि मनन हेच जीवन बाबांचं, हेच जगन. करुणेचा होता सागर, अहो करुणेचा होता सागर, नाही मानली कधी हार. हा जी जी रजी, हा जी जी रजी. आम्हा दीनदलितांचा श्वास म्हणजे बाबासाहेब. आम्हा दीनदलितांचा आवाज म्हणजे बाबासाहेब. तुमच्या आमच्या सर्वांच्या हृदयात बसलेलं श्रद्धेचं स्थान म्हणजे बाबासाहेब. आपल्या जगण्याची वाट महामार्गात रूपांतरित करणारं नाव म्हणजे बाबासाहेब. माणूस जातीभेदाच्या बेड्या तोडून माणुसकीचा धर्म जिवंत करणारा नाव म्हणजे विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. काय विचार होते बाबासाहेबांचे, काय विचार होते भीमरावांचे. मानव हीच एक जात, मानव हीच एक जात खरी जगतात ठेवा ध्यानात, उच्च नीच भेद नाही कसला, उच्च नीच भेद नाही कसला, सम समान हक्क सकला, सम समान हक्क सकला. बाबासाहेब.